पोलिसांची मोठी कारवाई, 22,82,000 रुपयेचे 59 किलो 14 ग्राम अफू जप्त, राजस्थानातील दोघे ताब्यात. धुळे जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या तस्करीवर आळा घालण्यासाठी धुळे पोलिसांनी मोठी कारवाई केली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 22,82,000 रुपये किमतीचे 59 किलो 14 ग्राम अफू डोडा जप्त केले आहे. या प्रकरणी राजस्थान येथील दोन तस्करांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अफू तस्करीबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार दिनांक 12 मार्च 2025 रोजी शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाच्या हद्दीत चारणपाडा येथे नाकाबंदी करण्यात आली. यावेळी सेंधवा मध्य प्रदेशकडून शिरपूरकडे येणारी हुंडाई i20 car क्रमांक GJ 37 J 4070 थांबवून तपासणी केली असता डिक्कीत 59 किलो 14 ग्राम अफू डोडा आढळून आले, ज्याची अंदाजित किंमत 22,82,000 रुपये आहे. अटक करण्यात आलेले आरोपी रमेशकुमार मानाराम बिश्नोई वय 33 वर्षे, राकेशकुमार मांगीलाल बिश्नोई वय 18 वर्षे. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे, तसेच पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, श्याम निकम, पवन गवळी, आरिफ पठाण, पंकज खैरमोडे, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील, राजीव गीते आणि शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जयराज शिंदे, कैलास जाधव, शेखर बागुल, मनोज पाटील, धनराज गोपाळ, इसरार फारुखी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे शहर यांना अशी एक खबर होती की पळासनेर सांगवी भागामध्ये चारणपाडा गावाच्या इथे काही डोडा, ओपियम सीड्स त्याला म्हणतात, ते येणार आहे. त्या अनुषंगाने तिथे नाकाबंदी केली असता रमेश कुमार मानराम बिश्नोई राहणार राजस्थान, राकेश कुमार मंगीलाल बिश्नोई हा देखील राहणारा राजस्थान, याच्यातर्फे आपण एक डोडा म्हणजे अफूचे जे सीड्स असतात ते आपण जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे एकूण 60 किलोचा आपल्याला माल मिळाला, त्याच्यामध्ये कार देखील जप्त केलेली आहे आणि दोन आरोपी सध्या अटक आहेत. हा माल कुठून आला होता याचा तपास आता चालू आहे.